नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Gangadhar Gadade. आज आपण बोलणार आहोत त्या बातमीबद्दल जी सध्या देशभरातील लाखो शेतकऱ्यांच्या मनात एकच प्रश्न बनून राहिली आहे. PM किसान सन्मान निधीचा पुढचा हप्ता कधी येणार? होय मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा पुढचा हप्ता अनेक दिवसांपासून थांबलेला आहे. रोज कुणीतरी म्हणतं आज येईल, उद्या येईल, पण सरकारकडून अधिकृत घोषणा मात्र होत नव्हती. पण आता एक मोठी आणि खात्रीशीर माहिती समोर आली आहे, जी आपण या व्हिडिओत सविस्तर पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सगळ्यात आधी प्रश्न येतो, हप्ता एवढा उशिरा का झाला? तर यामागचं मुख्य कारण म्हणजे बिहार विधानसभेच्या निवडणुका. निवडणुकीच्या काळात आचारसंहिता लागू झाल्यामुळे केंद्र सरकार कोणत्याही प्रकारच्या आर्थिक लाभाच्या योजना जाहीर करू शकत नाही आणि त्यामुळे जे पैसे दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यात येणार होते तो हप्ता पुढे ढकलण्यात आला. यामुळे अनेक शेतकरी नाराज होते, कारण दरवर्षीप्रमाणे दिवाळीच्या मुहूर्तावर पैसे येतील अशी अपेक्षा होती, पण निवडणुकीमुळे संपूर्ण प्रक्रिया थांबली गेली होती. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रक्रिया पुन्हा 15 नोव्हेंबर 2025 पासून सुरू होणार आहे. हो, शासनाने सर्व राज्यांना आदेश दिले आहेत की 15 नोव्हेंबरपासून पुढील हप्त्याच्या वितरणाची प्रक्रिया पुन्हा सुरू करावी. यामध्ये प्रत्येक राज्य सरकारला दोन गोष्टी करावयाच्या आहेत. एक म्हणजे पात्र आणि अपात्र लाभार्थ्यांची यादी तपासायची, दुसरं म्हणजे ती यादी केंद्र सरकारकडे पाठवायची आहे. ही प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी निवडणुका पूर्ण होणे आवश्यक होते आणि आता 14 नोव्हेंबरपर्यंत बिहारमधील सर्व टप्पे संपणार आहेत. त्यानंतर लगेच कामाला सुरुवात होईल. आता थोडं तांत्रिक पण महत्त्वाचं समजून घेऊ. राज्य सरकार काय करतं? प्रत्येक जिल्ह्यातील अधिकारी पात्र शेतकऱ्यांची यादी तपासतात. कधी कधी एका कुटुंबात दोन जणांनी अर्ज केलेले असतात. काही जणांचा जमीन नोंदणीमध्ये तफावत असते, तर काहींचं eKYC पूर्ण नसतं. अशा अपात्र लाभार्थ्यांना यादीतून वगळलं जातं. ही अद्ययावत यादी तयार झाल्यावर ती RFT म्हणजे रिक्वेस्ट फॉर फंड ट्रान्सफर या स्वरूपात केंद्र शासनाकडे पाठवली जाते. राज्याने RFT sign करून पाठवलं की पुढचं पाऊल म्हणजे केंद्र सरकारकडून FTO fund transfer order तयार होतो. आता सगळ्यात विचारला जाणारा प्रश्न म्हणजे कधी येणार पैसे? तर जेव्हा RFT sign होतो त्यानंतर साधारणपणे 3 ते 5 दिवसांच्या आत FTO generate केला जातो. यानंतर केंद्र सरकार निधीची तरतूद करते आणि थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा केले जातात.
म्हणजे जर प्रक्रिया 15 नोव्हेंबरपासून सुरू झाली तर साधारण 25 नोव्हेंबरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे येण्याची शक्यता आहे. म्हणजे निवडणुकीनंतर 8 ते 10 दिवसांचा वेळ लागणार आहे. शेतकरी बांधवांनो, या दरम्यान तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली eKYC पूर्ण केलेली आहे का ते तपासा. जर eKYC पूर्ण नाही तर ताबडतोब CSC केंद्रात जाऊन किंवा PM Kisan government in या अधिकृत संकेतस्थळावर लॉग इन करून ती पूर्ण करा. तसंच बँक खाते आणि आधार क्रमांक योग्य आहेत का ती हेही एकदा तपासा, कारण FTO तयार झाल्यावर चुकीच्या माहितीमुळे पैसे अडकतात आणि मग हप्ता मिळवण्यासाठी पुढचा हप्ता येईपर्यंत थांबावं लागतं. आता पुढचं पाऊल म्हणजे जेव्हा प्रत्येक राज्य सरकारकडून RFT पाठवले जातील आणि बँक केंद्राकडून FTO तयार होईल तेव्हा कृषी मंत्रालयाकडून अधिकृत घोषणा केली जाईल. तेव्हा वेबसाईटवर आणि SMSद्वारे शेतकऱ्यांना मेसेज येईल, your installment has been credited under PM Kisan scheme. तर एकंदरीत सांगायचं झालं तर 15 नोव्हेंबरपासून प्रक्रिया सुरू होणार आहे, 25 नोव्हेंबरपर्यंत पैसे खात्यावर येतील आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची eKYC आणि बँक डिटेल्स योग्य असणे. म्हणून आता थोडं संयम ठेवा, कारण सरकारने एकदा हिरवा कंदील दाखवला की शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा होतील. नेहमीप्रमाणे जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब ठेवा, कारण मी अशा सरकारी योजना आणि अपडेट्स तुम्हाला सविस्तर सांगत राहणार आहोत. जय जवान, जय किसान, धन्यवाद.